काही दिवसांपूर्वी उमेश पांडुरंग कांबळे वयवर्ष 44 राहणार बौद्ध विहार समोर बेळंकी याचा अज्ञात आरोपीने डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून त्यास ठार मारलं होतं. म्हणून अज्ञात आरोपी विरुद्ध मिरज ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हे इथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने तपास करून या गुन्ह्यातील संशयित महादेव परशुराम मांग राहणार लिमयेमळा बेळंकी येथे मजुरीस असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करता तो उडवाउडवीची उत्तर देऊ लागला. त्यावेळी अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव, रणजित तिप्पे, नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस उपनिरीक्षक दीपक माने व गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार असे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मिळून संशयित आरोपीकडे सखोल व कौशल्यपूर्ण तपास करीत आरोपी महादेव परशुराम मांग यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. मयत उमेश पांडुरंग कांबळे यांच्याशी बेळंकीमधील मिलिंद दरबारी यांच्या देशी दारू दुकानामध्ये ओळख झाली. त्यावेळी आम्ही दोघांनी सोबत दारू पिली. दारू पिल्यानंतर आम्ही बाहेर आल्यावर माझी व मयत उमेश कांबळे यांच्यामध्ये दारूच्या नशेत वाद झाला. त्या रागाच्या भरात मी उमेश कांबळे यास खड्ड्यात खाली ढकललं. त्यावेळी उमेश कांबळे हा खड्ड्यात पडला. त्यावेळी त्याच्या डोक्याला दुखापत झाली. तो मला मारेल या भीतीने मी जागेवर असलेला दगड उचलून त्याच्या डोक्यात दगड घालून त्याला जीवे ठार मारलं, अशी हकीकत सांगून उमेश याचा खून केला असल्याची कबुली दिली. महादेव परशुराम मांग याने सदरचा गुन्हा केल्याचा निष्पन्न झाल्याने त्याचा सदर गुन्ह्याचा तपासकामी अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव हे करीत आहेत. तालुका प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.